काय चाललं अजून?
आहे साधारण नॉर्मल.
कधी निघाले होते साताऱ्यावरून?
निघालो मी सकाळी नऊ वाजता.
बस. कोणाला त्रास होतो?
त्याला.
ये भाऊ, चल.
नमस्कार.
काय होतं भाऊला?
भाऊ हो, त्या गावी गेलं भाऊ.
हा
हम्म. वाका येत नाही.
हा वाकायचं नाही,
वाका येत नाही. वाकायला येत
वा काय
वाकायला येत नाही.
आणि हम्म.
वाकायला येत नाही. का बरं?
काय अं, कडापा उचलला होता. कडापा एकदा उचलला होता.
वडापाव उचलला होता.
पण त्याच्या अगोदर बसूनच प्रॉब्लेम आहे असा.
हा, त्याच्या त्याच्या अगोदरपासून खुर्चीवर बसून आणि क्रिकेट खेळून वगैरे म्हणजे
एक्सरे दाखवायचं आहे का? बघा तर, बघ नजर मारून घ्या. तरी पण आपल्याला वाटलं तर
तुम्ही आहे, मी आहे. हा काय किती वागता येतं भाऊ?
नाही, सरळ व्हायला होत नाही असं सध्या तरी.
चल
खाली किती वागता येतं?
खाली वा वागतो खाली, वाकायचं नाही काय, पण सरळ व्हायला येत नाही.
वाक वाकून दाखवा.
सरळ होता येत नाही. कुठं दुखतं मग?
आता सध्याला काय प्रॉब्लेम आहे?
असं वाकू शकतो पण सरळ व्हायला येत नाही असं.
अच्छा,
आता प्रॉब्लेम काय आहे?
सरळ व्हायला काय त्रास होतो?
चालता ना
आणि जेवायला बसलं की अं, उठा येत नाही पटकन असं, म्हणजे असं सरळ व्हायला होत नाही.
जेवायला खाली बसलं तर?
उठलं की सरळ व्हायला येत नाही असं.
बरं, काही रिपोर्ट काढले का? फक्त एक्सरे काढले,
रिपोर्ट एक्सरे काढला आणि रिपोर्ट दिला होता त्यांनी आणि लेप दिलाय.
लेप दिला.
लेप दिला. बरं, तुम्ही काय बोलले मग फोनवर माझ्यासोबत?
लय बांधलाय
बरं होईल का?
हो.
साताऱ्यावर.
बरं होईल का?
हां.
बरं होईल का नाही होणार ते बघून जाऊ द्या, बघून घेऊ. आता उपचार तर करायचा.
हां.
चला, आता पण त्रास होतोय,
फिट व्हायचंय का?
हां, तर म्हणजे असं दुखत वगैरे नाही काय, फक्त सरळ व्हायला होत नाही, चालायला येत नाही सध्या सध्या तरी चालायला येत नाही.
सरळ व्हायला होत नाही, वाकायला वगैरे काही टेन्शन नाही. मांडी तर घालता येते ना?
परत असं जेवून उठायचं म्हटलं की परत उठायचं म्हणजे उठायला येतं पण सरळच होत नाही, दुखतं.
बरं, कंपनीत काम चालू आहे काय?
नाही, ऑफिसमध्ये, ज्ञानदीपमध्ये.
ह्याच्यामध्ये ज्ञानदीप संस्थेत आहे.
पतसंस्थेत आहे.
अच्छा, आणि कसं काय झालं हे अचानक?
हां. मला वाटतं बसून बसून आणि बॉलिंग टाकून वगैरे आणि अं, काम करून ते कडापा उचलल्यामुळे झालं असेल.
बसून त्रास होत नाही.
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 या खूप लोकांच्या समस्या आहे का, ते मला सांगतात का बुवा आम्हाला बसून बसून त्रास झाला.
हम्म.
आता तुम्ही ऑफिसमध्ये बसून बसून तुम्हाला त्रास झाला असं तुम्हाला वाटतं. काही ड्रायव्हर लोक आहे त्यांना वाटतं आम्हाला बसून बसून कमरेला त्रास झाला. हे सब चुकीचं आहे. कुठली तरी गोष्ट होती का चुकीत कळत न कळत एखादी घटना होती, त्याच्यामुळे डॉक्टर लोकांनी काय सांगितलं मग ऑपरेशन करायचं?
नाही, एक एकवीस दिवसाचा लेप दिलाय, लेप दिलाय लेप.
मग लेप आता लेप आहे का काढलाय?
आणलं नाही, आज दाखवायला तुम्हाला आणलाय.
नाही, मला काय दाखवू नका तो लेप बीप. ठीक आहे, करायची सुरुवात,
ओके, एकदम डन करायचा आपला माणूस.
डन करायचं. नाव काय बाळाचं?
लखन निकम.
लखन.
लखन निकम.
लखन.
हा.
हां.
अरे राम लखन मधलं लखन, राम लखन.
राम लखन, राम राम लखन.
तुम्ही राम आहे काय? दोघं भाऊ आहे काय?
हा, हा, हा.
अच्छा, ठीक आहे, चला करायची सुरुवात.
हां.
झोपा. वय किती भाऊचं?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस.